नंदुरबार येथील MKD pharmacy कॉलेजमध्ये आमदार किशोर दराडे यांच्या नेतृत्वाखाली शिक्षक दरबार आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रमात नंदुरबार जिल्ह्याचे माध्यमिक शिक्षण अधिकारी, उपशिक्षण अधिकारी, प्राथमिक शिक्षण अधिकारी, इतर पदाधिकारी, मुख्याध्यापक आणि शिक्षक आदी उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये आमदार किशोर दराडे यांचा शाल आणि श्रीफळ पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. या कार्यक्रमात नंदुरबार जिल्ह्याचे प्रत्येक तालुक्यातून नवापूर, अक्कलकुवा, तळोदा, शहादा या ठिकाणाहून आलेल्या मुख्याध्यापक आणि शिक्षकांनी आपल्या समस्या सोडवण्यासाठी निवेदनं देखील दिली. आमदार किशोर दराडे यांनी शिक्षकांच्या समस्या अत्यंत गंभीरपणे ऐकून त्या सोडवण्याचं आश्वासन देत विधान परिषद या समस्या मांडणार असल्याचं देखील सांगितलं. शेवटी त्यांनी सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करत मला सेवा करण्याची संधी दिली आणि पुन्हा निवडून दिलं याचं श्रेय नंदुरबारला जातं असं विनम्रपणे सांगितलं.
सगळ्या शासनाचे जे जे काही प्रश्न असतील त्या दरबारामध्ये आपली चर्चा होईल. आपण सगळेजण इथं आला, सगळ्यांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. तुम्ही मला परत सेवा करण्याची संधी दिली. रिपीट हा मतदारसंघ असा आहे का रिपीट आमदार कधी झाला नाही, पण तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने मला रिपीट आमदार केलं. हे सगळं श्रेय जर जातं तर नंदुरबार जिल्ह्याला जातं असं मी आवर्जून सांगतो. कोपरगावला गेलो, नगर जिल्ह्यात गेलो, नाशिक जिल्ह्यात जर गेलो तर सगळ्यात पहिले सांगतो, मला सगळ्यात जास्त मतदान कोणी केलं असेल तर नंदुरबार जिल्ह्याने केलं. त्यामुळे जास्तीत जास्त प्रेम हे माझं नंदुरबार जिल्ह्यात राहणार आहे. आणि आता मी सुद्धा नंदुरबारचाच झालोय. हे तुम्हाला सातबारा माझा नंदुरबारचा आहे, कोणाला बघायचं असेल फोन घ्या. मी तुमच्यातलाच एक घरचा माणूस आहे, तुम्ही कधी मला फोन करू शकता. आमचे तालुका प्रमुख इथं सगळे आलेले, पाटील सर आलेले, गुजराती सर आलेले आहेत, अजून कोण आले, सगळे तालुका प्रमुख, कदम सर आले, नवापूरचे कदम सर आले, तळोद्याचे परदेशी सर आलेले, पटेल सर आलेले. तुमचे जे बी काही काम असेल तर त्यांना ते कळत चला, वेळोवेळ सहकार्य करत चालतील. आणि परत अजून अर्जंट काही काम असतं तर माझा मुलगा शुभम दराडे असतो, त्याला इथे घेऊन भेटला तरी बरेचसे तुमचे काम मार्गी लागतील. आणि नंदुरबार जिल्हा एकदम सधन जिल्हा आहे, पण माझी एक आपल्याला विनंती, आता शिक्षणासाठी आपल्याला पुण्याला मुंबईला जायची गरज नाही, सगळं शिक्षण तुम्हाला इथंच मिळणार आहे. नर्सिंग LKG पासून PG पर्यंत हा कॅम्पस करायचा आहे. तुमच्या सगळ्यांचं सहकार्य असेल तर भैया म्हणे का तुमच्याकडे MBBS आहे का, म्हटलं तुम्ही सगळ्यांनी ताकद दिली तर इथं MBBS college सुद्धा आपण चालू करू. तुमचे आणि MBS college चालू झाल्यानंतर शिक्षकांच्या मुलांना 25% सवलत देणार आहे मी, हेही ध्यानात ठेवा. म्हणजे सगळे मुलं, सगळ्या शिक्षकांच्या मुलं डॉक्टर झाले पाहिजे, इंजिनियर झाले पाहिजे. आमचे फार्मसीचे प्राचार्य इथे, इंजिनिअरिंगचे प्राचार्य पुण्याचे आहेत, पुण्यावर इंजिनिअरिंग कॉलेजला प्राचार्य आले, नाशिकवरून फार्मसी कॉलेजला प्राचार्य आलेले. आणि नंदुरबार जिल्ह्यातला माणूस कुठेही बाहेर शिकायला गेला नाही पाहिजे, हा माझा एक मानस आहे. आपल्याला एक सिद्ध करून दाखवायचा, हा जिल्हा नुसता आदिवासी जिल्हा नाही, पण हा जनरल जिल्हा आहे आणि सगळ्यात चांगलं मेरिट नंदुरबार जिल्ह्यातनं मिळत असतं, याचाही मला अनुभव आहे. म्हणून तुम्ही सर्वांनी आमच्या संस्थेलाही मदत करायची. मदत करायची म्हणजे काय, आर्थिक मदत नका करू, फक्त तुमच्याकडे कोणी मुलं असतील, तुमच्याकडे ज्या 12वीचे 10वीचे मुलं जे असतील, आमचे शिक्षक लोक येतील तर त्यांना थोडंसं काउन्सिलिंगला वेळ द्या. एक्स्ट्रा तुमच्या मुलांना नॉलेज देण्यासाठी आम्ही सुद्धा बाहेर गेस्ट लेक्चर सुद्धा बोलवतोय, ते सुद्धा तुमच्या मुलांना गेस्ट लेक्चर देतील. असं तर नक्की या दरबारानिमित्त तुम्हाला सांगतो, त्याला कन्सेशन दिलं जाईल, ही माझी प्रामुख्याची तुम्हाला विनंती आहे. म्हणजे शिक्षकांना सातत्याने त्रास घ्यायला लागतो, पगारा लिमिटेड असंच म्हणायला पाहिजे आणि त्यांचे पैसे वाचले पाहिजे. त्याच्यासाठी शिक्षकांचा मुलगा, स्वतः तुमचा मुलगा बरं का, नाही तुम्ही आमच्या गावचा, आमच्या शाळेचा, याला काही कन्सेशन द्या असं मला करता येणार नाही. तुमचे अनंत उपकार माझ्यावर आहेत म्हणून मला ते.
पाटील सर, सहाय्यक शिक्षण परीक्षक डिपो नंदुरबार. उपस्थित संघटनाचे पदाधिकारी श्री मुकेश पटेल सर, अध्यक्ष मुख्याध्यापक संघ जिल्हा नंदुरबार. याचसोबत सर्व ज्येष्ठ संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. सदर शिक्षक दरबारसाठी उपस्थित पदाधिकारी अधिकारी यांचे स्वागत करून सदर सभेत विषय पत्रिकेनुसार खालील विषयावर चर्चा निवारण करण्यात आले. ते विषय खालीलप्रमाणे. सन्माननीय किशोर भाऊ दराडे शिक्षक आमदार यांनी मागील शिक्षक दरबार तक्रार निवारण समितीचे इतिवृत्त वाचन करण्याबाबत आदेशित केले. तसेच आज रोजी होणाऱ्या शिक्षक दरबाराची इतिवृत्त 2 दिवसाची आज सर्व संघटनाचे पदाधिकारी यांना देण्याबाबत सांगितले. विषय क्रमांक 1, प्रलंबित शालार्थ ID प्रस्ताव पाठविण्याबाबत त्याचं कार्यवाही जी आहे, श्री बाबा कदम शिक्षण आणि माध्यमिक शिक्षण विभाग नंदुरबार जिल्हा परिषद नंदुरबारकडील सर्व शालार्थ ID प्रस्ताव वरिष्ठ कार्यालयात सादर करणे आले आहे. सन्माननीय श्री किशोर भाऊ दराडे शिक्षक आमदार श्री कदम साहेब व श्री खैरे साहेब यांनी शालार्थ ID प्रस्ताव प्रलंबित नाही, तसेच जे त्रुटी असतील त्यांच्या त्रुटी तात्काळ संस्थेकडून मागवून माननीय शिक्षण उपसंचालक नाशिक विभाग नाशिक यांच्याकडे सादर करण्यात आलेले आहे. विषय क्रमांक 2, प्रलंबित वैयक्तिक मान्यता.
श्री मवा कदम, शिक्षणाधिकारी माध्यमिक शिक्षण विभाग या कार्यालयास अल्पसंख्याक ऑब्लिक अल्पभाषिक 12 वैयक्तिक मान्यतापैकी 10 वैयक्तिक मान्यता देण्यात आलेले असून 2 वैयक्तिक मान्यता यांना शाळेत त्रुटी कळवण्यात आलेल्या आहेत. तसेच एकूण 11 शिपाई पदाची अनुकंपा मान्यता देण्यात आलेल्या असून सदरचे प्रस्ताव शालांतसाठी वरिष्ठ कार्यालयास सादर करण्यात आले आहे. सन्माननीय श्री किशोर भाऊ दराडे, शिक्षक आमदार, कोणतीही अडचण आल्यास मला वैयक्तिक फोन पत्रव्यवहार करावा. विषय क्रमांक 3, D.Ed to B.Ed मान्यता. कार्यालयास प्राप्त श्री D.Ed to B.Ed मान्यता प्रस्ताव शासन निर्णयानुसार मंजूर करून मान्यता देण्यात आलेल्या असून सदर मान्यता प्रस्ताव प्रलंबित नाही. विषय क्रमांक 4, ATD to AM मान्यता. श्री मवा कदम, शिक्षणाधिकारी माध्यमिक या कार्यालयास प्राप्त ATD to AM मान्यता प्रस्ताव शासन निर्णय मान्य शिक्षण उपसंचालक नाशिक विभाग नाशिक यांच्याकडील पत्रानुसार मंजूर करून मान्यता देण्यात आलेल्या असून सदर मान्यता प्रस्ताव प्रलंबित नाही. विषय क्रमांक 5, वैद्यकीय बिले ऑब्लिक रजा रोखीकरण व इतर फरक प्रलंबित बिले. श्री मवा कदम, शिक्षणाधिकारी माध्यमिक या कार्यालयास प्राप्त वैद्यकीय बिले ऑब्लिक रजा रोखीकरण आदेश हे दिनांक 22/6/23 अखेर मंजूर करण्यात आलेले असून सदर प्रस्ताव प्रलंबित नाही.
मिसबा कौसर, Maza Maharashtra News, नंदुरबार.